अध्याय एक, पृथ्वी आणि ब्रह्मांड, युनिव्हर्स. विश्वाचे अन्वेषण, एक्सप्लोरिंग the universe. एका तेजस्वी रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा ते ताऱ्यांनी भरलेले दिसते. तुम्हाला याची फार कमी कल्पना असेल की यापैकी प्रत्येक तारा आपण ज्या पृथ्वीवर राहतो त्यापेक्षा कितीतरी मोठा आहे. काही मोठ्या ताऱ्यांचा आकार पृथ्वीच्या आकाराच्या लाखो पटीने मोठा असल्याचा अंदाज आहे. हे तारे अंतराळात अवकाशात नियमितपणे विखुरलेले नाहीत, ते समूहांमध्ये आढळतात, ज्यांना अधिक चांगल्या प्रकारे आकाशगंगा, गॅलेक्सीज किंवा तेजोमेघ, नेब्युलस असे वर्णन केले जाते. प्रत्येक आकाशगंगेत शंभर दशलक्ष एक कोटी तारे असू शकतात. असा विश्वास आहे की केवळ पृथ्वीच्या स्वतःच्या आकाशगंगेत, म्हणजे आकाशगंगा, मिल्की वे, दहा हजार दशलक्ष दहा अब्ज तारे आहेत. तारे आपल्याला दुर्बिणीतूनही लहान दिसतात, कारण ते खूप दूर आहेत. जवळच्या ताऱ्यापासून प्रकाशाच्या वेगाने, म्हणजे एक लाख शहाऐंशी हजार मैल प्रति सेकंद, प्रवास करणारा प्रकाश आपल्यापर्यंत पोचायला सुमारे चार वर्षे घेतो. सूर्यापासून येणारा प्रकाशाचा किरण पृथ्वीवर पोचायला सुमारे आठ मिनिटे घेतो. चंद्रापासून प्रकाश आपल्यापर्यंत पोचायला फक्त एक सेकंद लागतो. सौरमंडळ, the solar system. सौरमंडळात सूर्य आणि त्याचे नऊ ग्रह, आकृती एक, यांचा समावेश होतो, जे वायू आणि इतर लहान खगोलीय पिंडांच्या संघननातून कॉन्डन्सेशन विकसित झाले आहेत असे मानले जाते. सर्व ग्रह सूर्याभोवती लंबवर्तुळाकार कक्षांमध्ये एलिप्टिकल ऑर्बिट्स फिरतात. पृथ्वीप्रमाणेच ते केवळ सूर्याच्या परावर्तित प्रकाशाने चमकतात. सूर्याचे पृष्ठभागाचे तापमान सहा हजार कॅट सर्कटेक्स सी दहा हजार आठशे कॅट सर्कटेक्स्ट एफ आहे आणि ते आतील भागात वीस दशलक्ष कॅट सर्कटेक्स सी छत्तीस दशलक्ष कॅट सर्कटेक्स्ट एफ पर्यंत वाढते. त्याच्या संपूर्ण पृष्ठभागावर प्रज्वलित वायू आहेत, जे ज्वालामुखीच्या उद्रेकाप्रमाणे चमकत्या ज्वाळांच्या भंवर वर्ल्समध्ये वर उसळतात. आकारात सूर्य जवळपास अकल्पनीय आहे. तो पृथ्वीपेक्षा सुमारे तीन लाख पट मोठा आहे. नऊ ग्रहांपैकी बुध मर्क्युरी सर्वात लहान आहे आणि सूर्याच्या सर्वात जवळ आहे, जो केवळ छत्तीस दशलक्ष मैल दूर आहे. त्यामुळे तो पृथ्वीपेक्षा खूप कमी वेळात आपली कक्षा पूर्ण करतो. बुधावरील एक वर्ष फक्त अठ्ठ्याऐंशी दिवसांचे असते. सूर्यापासून दुप्पट अंतरावर शुक्र वेनस हा पुढचा सर्वात जवळचा ग्रह आहे. आकार, वस्तुमान, वजन आणि घनता यातील त्याच्या जवळच्या साधर्म्यामुळे त्याला अनेकदा पृथ्वीचा जुळाभाऊ, अर्थ्स ट्विन मानले जाते. परंतु पृथ्वीशिवाय दुसरा कोणताही ग्रह जीवनासाठी किंवा आपण आजूबाजूला पाहतो त्या सर्व सजीवांच्या तुलनेत नाही. इतर अनेक ग्रहांप्रमाणे पृथ्वीला एक नैसर्गिक उपग्रह आहे, तो म्हणजे चंद्र, जो दोन लाख अडतीस हजार नऊशे मैल दूर आहे आणि दर सत्तावीस दिवसांनी एकदा पृथ्वीभोवती पूर्वेकडे फिरतो. सूर्यापासून चौथा ग्रह मंगळ मार्स आहे, ज्यावर गडद पट्टे आहेत आणि बहुतेक व्यावसायिक खगोलशास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की पृथ्वीनंतर या ग्रहावर काही वनस्पती जीवन, प्लांट लाईफ असण्याची शक्यता आहे. मंगळावर मानवी प्रभाव वाढवण्याच्या शक्यता तपासण्यावर खूप लक्ष केंद्रित केले गेले आहे.
पुढे बृहस्पती ज्युपिटर येतो, जो सौरमंडळातील सर्वात मोठा ग्रह आहे. त्याची पृष्ठभाग हायड्रोजन, हेलियम आणि मिथेनसारख्या अनेक वायूंनी बनलेली आहे. तो त्याच्या तेजस्वी आणि गडद पट्ट्यांद्वारे आणि त्याच्याभोवती फिरणाऱ्या बारा उपग्रहांमुळे इतर ग्रहांपेक्षा वेगळा ओळखला जातो. तो सूर्यापासून चारशे पंच्याऐंशी दशलक्ष मैलांपेक्षा जास्त दूर असल्यामुळे त्याची पृष्ठभाग खूप थंड आहे, कदाचित सुमारे वजा दोनशे कॅट सर्क टेक्स्ट एफ एक तीन शून्य कॅट सर्केटेक्स सी. पृथ्वीचा आकार, the shape of the earth. फार पूर्वीच्या काळात खलाशी दूरच्या समुद्रात जाण्यास घाबरत असत, कारण त्यांना वाटायचे की पृथ्वी एका टेबलासारखी सपाट आहे. त्यांना वाटायचे की जेव्हा ते पृथ्वीच्या टोकावर कडा पोचतील तेव्हा ते खालील अथाह महासागरात घसरून जातील आणि नष्ट होतील. अर्थात हे खरे नाही. जगभरातील जमा झालेल्या ज्ञानाच्या, अनुभवाच्या आणि निरीक्षणांच्या वर्षांमधून आपल्याला माहीत आहे की पृथ्वी गोल आहे. तिचा गोलाकार स्फेरिकल आकार एक प्रस्थापित, सिद्ध आणि सर्वांनी मान्य केलेला वस्तुस्थिती आहे. पृथ्वीच्या विविध परिमाणांवर डायमेन्शन्स केलेले संशोधन अचूकपणे सिद्ध झाले आहे. तिचा विषुववृत्तीय परिघ इक्वेटोरियल सर्कम्फरन्स चोवीस हजार आठशे सत्त्याण्णव मैल आहे आणि तिचा ध्रुवीय परिघ पोलर सर्कम्फरन्स यापेक्षा त्र्याऐंशी मैलांनी कमी आहे. तिचा विषुववृत्तीय व्यास इक्वेटोरियल डायमीटर सात हजार नऊशे सव्वीस मैल आहे आणि तिचा ध्रुवीय व्यास यापेक्षा सव्वीस मैलांनी लहान आहे. यावरून हे स्पष्ट होते की पृथ्वी पूर्णपणे गोल नाही. ती एका संत्र्याप्रमाणे दोन्ही टोकांना ध्रुवांवर किंचित सपाट झाली आहे. खरं तर या आकाराला जिओइड जिओइड पृथ्वीच्या आकाराचा असे म्हटले जाते. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील उंच भूभाग आणि महासागर यांच्यामुळे तिचा गोलाकार आकार लपलेला मास्क झालेला असतो. पृथ्वीच्या गोलाकारपणाचे पुरावे, evidence of the earth sphericity. पृथ्वी गोलाकार आहे हे सिद्ध करण्याचे अनेक मार्ग आहेत. खालीलपैकी काही पुरावे येथे दिले आहेत. पृथ्वीला प्रदक्षिणा, circumnavigation of the earth. Ferdinand Magellan आणि त्यांच्या खलाशांनी पंधराशे एकोणीस ते पंधराशे बावीस या काळात जगाला दिलेली पहिली प्रदक्षिणा या गोष्टीची शंका दूर करते की पृथ्वी गोलाकार आहे. कोणताही प्रवासी जमीन किंवा समुद्रावरून प्रवास करताना पृथ्वीच्या कड्याला एज कधीही भेटलेला नाही जिथून तो खाली पडेल. आधुनिक हवाई मार्ग आणि सागरी नौवहन ओशन नॅव्हिगेशन या गृहीतकावर आधारित आहेत की पृथ्वी गोल आहे. बी टेबलासारख्या पृथ्वीच्या कड्यावर अचानक होणारा उतार. दोन. गोलाकार क्षितिज, the circular horizon. समुद्रावर जहाजाच्या डेकवरून किंवा जमिनीवरील कड्यावरून पाहिले जाणारे दूरचे क्षितिज नेहमी आणि सर्वत्र गोलाकार आकाराचे असते. वाढत्या उंचीसह हे गोलाकार क्षितिज रुंदावते. हे केवळ एका गोलाकार वस्तूंवरच स्फेरिकल बॉडी दिसू शकते. याचे स्पष्टीकरण आकृती तीन मध्ये दिले आहे. तीन. जहाजाची दृश्यमानता, शिप्स व्हिजिबिलिटी. जेव्हा एखादे जहाज दूरच्या क्षितिजावरून दिसू लागते तेव्हा प्रथम जहाजाचा मास्तचा मास्टवरचा भाग दिसतो आणि त्यानंतर जहाजाचा सांगाडा हुल दिसतो. त्याचप्रमाणे जेव्हा ते बंदर सोडते तेव्हा वक्र पृष्ठभागावरून त्याचे अदृश्य होणे तितकेच स्पष्ट होते.
आकृती चार ए. वक्र पृष्ठभागावरील क्षितिजावर जहाजाचा मास्त, शिडाचा खांब सांगाड्यापूर्वी दिसतो. एका सपाट पृथ्वीवर संपूर्ण जहाज एकदमच दिसले असते किंवा अदृश्य झाले असते, हे आकृती चारवरून स्पष्ट होते. चार. सूर्योदय आणि सूर्यास्त, सनराईज अँड सनसेट. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या ठिकाणी सूर्य वेगवेगळ्या वेळी उगवतो आणि वेगवेगळ्या वेळी मावळतो. पृथ्वीच्या पूर्वेकडील प्रदेशांतील लोकांना सूर्य इतरांपेक्षा लवकर उगवलेला दिसतो. परंतु जर पृथ्वी सपाट असती तर संपूर्ण जगाला एकाच वेळी सूर्य उगवलेला आणि मावळलेला दिसला असता. आकृती पाच अ हे स्पष्ट करते. आकृती पाच ब पृथ्वी सपाट असती तर काय झाले असते ते दर्शवते. पाच. चंद्रग्रहण, the lunar eclipse. चंद्रग्रहणादरम्यान चंद्रावर पडणारी पृथ्वीची सावली नेहमी एका वर्तुळाकार कमानीच्या, आर्क ऑफ अ सर्कल स्वरूपात असते. केवळ एक गोल वस्तूचं स्फेरिकल बॉडी अशा प्रकारची वर्तुळाकार सावली टाकू शकते. जीवशास्त्रानुसार सर्व ग्रह, उपग्रह, सॅटेलाइट्स आणि तारे सक्तीने स्ट्रिक्टली गोलच असावेत. पृथ्वी याला अपवाद नाही. सहा. ग्रहपिंडे गोलाकार आहेत. Planetary bodies are spherical. सर्व निरीक्षणे, दुर्बिणीतून घेतलेली आणि इतर, हे सिद्ध करतात की सूर्य, चंद्र, उपग्रह आणि तारे ज्या कोनातून पाहिले जातात त्यांचे बाह्यरेखा, आउटलाइन्स काटेकोरपणे गोलाकार, स्ट्रिक्टली स्फेअर्स असतात. जीवशास्त्रानुसार पृथ्वी वगळता इतर सर्व गोलाकार असू शकत नाहीत, हे एकमेव अपवाद आहे. सात. वक्र पृष्ठभागावर समान उंचीचे खांब रोवणे, Driving poles on level ground on a curved earth. जेव्हा अभियंता, इंजिनियर्स वक्र पृष्ठभागावर कर्व्ड अर्थ नियमित अंतराने समान उंचीचे खांब रोवतात, तेव्हा ते परिपूर्ण क्षैतिज, परफेक्ट हॉरिझॉन्टल पातळी देत नाहीत. पृथ्वीच्या वक्रतेमुळे खांब किंचित उंच दिसतात. त्यामुळे सर्वेक्षण करणारे आणि क्षेत्रीय अभियंत्यांना या अपरिहार्य वक्रतेसाठी, म्हणजे प्रति मैल आठ इंच इतकी विशिष्ट दुरुस्ती करावी लागते. आकृती सहा ए दर्शवते की वक्र पृष्ठभागावर मध्यभागी असलेला खांब दोन्ही टोकांवरील खांबांपेक्षा उंच दिसतो. आकृती सहा बी सपाट पृष्ठभागावर फ्लॅट सरफेस काय झाले असते ते दर्शवते. आठ. हवाई छायाचित्रे, एरियल फोटोग्राफ्स. विमान आणि रॉकेटमधून घेतलेली छायाचित्रे स्पष्टपणे पृथ्वीची वक्रकडा, कर्व्ड एज दर्शवतात. हा कदाचित पृथ्वीच्या गोलाकारपणाचा सर्वात विश्वासार्ह आणि अद्ययावत पुरावा आहे. पृथ्वीची गती, the earth's move. माणूस नेहमीच सूर्य आणि चंद्राच्या तुलनेत स्थिर उभा आहे असे मानतो. तो दिवसभर सूर्याचा उदय आणि अस्त पाहतो. तो अनुमान लावतो की सूर्य पूर्वेकडून उगवतो आणि पश्चिमेकडे जातो. त्याला वाटते की तो सूर्य आपल्याभोवती फिरतो. परंतु या शतकात आपण जाणतो की ते खरे नाही. अवकाशात पृथ्वी दोन दिशांमध्ये फिरते. एक. अक्षाभोवती फिरणे, रोटेशन ऑन इट्स ॲक्सिस, पश्चिमेकडून पूर्वेकडे. यामुळे दिवस आणि रात्र तयार होते.
अवकाशात पृथ्वी दोन दिशांमध्ये फिरते. एक. अक्षाभोवती फिरणे, रोटेशन ऑन इट्स ॲक्सिस, पश्चिमेकडून पूर्वेकडे. यामुळे दिवस आणि रात्र तयार होते. दिवस आणि रात्र, डे अँड नाईट. जेव्हा पृथ्वी तिच्या अक्षाभोवती फिरते, तेव्हा पृथ्वीचा जो भाग सूर्याच्या किरणांसमोर येतो तो दिवसप्रकाशाचा डेलाईट अनुभव घेतो. जो दुसरा भाग सूर्याच्या किरणांपासून दूर असतो तो अंधारात, डार्कनेस असतो. पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असल्यामुळे पृथ्वीच्या पृष्ठभागाचा प्रत्येक भाग वेळोवेळी सूर्याखाली आणला जाईल. पृथ्वीच्या पृष्ठभागाचा जो भाग अंधारातून बाहेर पडून सूर्याच्या किरणांमध्ये येतो तो सूर्योदयाचा सनराईज अनुभव घेतो. नंतर जेव्हा तो हळूहळू सूर्याच्या किरणांपासून दूर जातो तेव्हा तो सूर्यास्ताचा सनसेट अनुभव घेतो. सूर्य खरं तर स्थिर आहे आणि पृथ्वी फिरत आहे. जेव्हा आपण वेगवान ट्रेनमधून प्रवास करतो तेव्हा झाडे आणि आपल्या आजूबाजूची घरे हलत आहेत असे आपल्याला वाटते आणि आपली ट्रेन स्थिर आहे असे वाटते. तोच भास येथे आहे. आकृती सात मध्ये पृथ्वीचे परिभ्रमण, रोटेशन आणि दिवस रात्रीची कारणे स्पष्ट केली आहेत. पृथ्वीचे परिक्रमण, the earth's revolution. जेव्हा पृथ्वी सूर्याभोवती परिक्रमा करते, रिव्हॉल्व्स, तेव्हा ती एका लंबवर्तुळाकार कक्षेत, एलिप्टिकल ऑर्बिट, अठरा पूर्णांक पाच दशांश मैल प्रति सेकंद वेगाने फिरते. पृथ्वीचे परिक्रमण, the earth's revolution. जेव्हा पृथ्वी सूर्याभोवती परिक्रमा करते, रिव्हॉल्व्स, तेव्हा ती एका लंबवर्तुळाकार कक्षेत, एलिप्टिकल ऑर्बिट, अठरा पूर्णांक पाच दशांश मैल प्रति सेकंद वेगाने फिरते, जी तीनशे पासष्ट पूर्णांक एक छेद चार दिवसांत पूर्ण होते. मी आत्तापर्यंत दिलेल्या सर्व मजकुराचा अनुवाद पूर्ण केला आहे. तुम्ही दिलेल्या सर्व फोटोंमधील मजकूर एकत्र करून त्याचा संपूर्ण मराठी अनुवाद खालीलप्रमाणे आहे. हा अनुवाद Varying lengths of day and night, दिवस आणि रात्रीच्या वेळेतील फरक या भागापर्यंतचा आहे. पृथ्वीचे परिक्रमण, the earth's revolution पुढे चालू. जेव्हा पृथ्वी सूर्याभोवती परिक्रमा करते, रिव्हॉल्व्स, तेव्हा ती एका लंबवर्तुळाकार कक्षेत, एलिप्टिकल ऑर्बिट, अठरा पूर्णांक पाच दशांश मैल प्रति सेकंद वेगाने फिरते, जी तीनशे पासष्ट पूर्णांक एक छेद चार दिवसांत पूर्ण होते. एका परिक्रमणास तीनशे पासष्ट किंवा तीनशे सहासष्ट एक छेद चार दिवस लागतात. कॅलेंडरमध्ये एका दिवसाचा चौथा भाग जोडणे शक्य नसल्यामुळे एका सामान्य वर्षात तीनशे पासष्ट दिवस मानले जातात आणि प्रत्येक चौथ्या वर्षी एक अतिरिक्त दिवस जोडला जातो, ज्याला लीप वर्ष, लीप इयर म्हणतात. दिवस आणि रात्रीच्या वेळेतील फरक, Varying lengths of day and night. पृथ्वीचा अक्ष, ॲक्सिस, सूर्यपथाच्या पातळीशी, प्लेन ऑफ the ecliptic, ज्या पातळीमध्ये पृथ्वी सूर्याभोवती परिक्रमा करते, सहासष्ट कॅरेट सस. Text A, text B, text C. Figure आठ कोनात झुकलेला आहे. यामुळे ऋतू, सीझन्स तयार होतात आणि दिवस आणि रात्रीच्या वेळेत बदल होतो.
जर अक्ष सूर्यपथाच्या पातळीला लंब, परपेंडिक्युलर असता, तर ग्रहाच्या सर्व ठिकाणी वर्षभर दिवस आणि रात्रीचा कालावधी समान राहिला असता. परंतु आपल्याला माहीत आहे की असे होत नाही. उदा. उत्तरी गोलार्धात, नॉर्धर्न हेमिस्फिअर, हिवाळ्यात, विंटर, डिसेंबरमध्ये आपण उत्तरेकडे जात असताना दिवसाचा कालावधी सतत वाढत जातो. आर्क्टिक वर्तुळात, आर्क्टिक सर्कल, सहासष्ट फ्रॅक एक दोन कॅरेट सर्क टेक्स्टेन बावीस डिसेंबरच्या मध्य हिवाळ्यामध्ये संपूर्ण दिवस फक्त अंधार असतो. जर अक्ष लंब असता तर सर्वत्र दिवस आणि रात्रीचा कालावधी समान असता. आर्क्टिक वर्तुळाच्या पलीकडे संपूर्ण दिवस असलेल्या दिवसांची संख्या वाढत जाते, जोपर्यंत आपण उत्तर ध्रुवावर, नॉर्थ पोल पोचत नाही, जिथे अर्धे वर्ष संपूर्ण दिवस असतो. उन्हाळ्यात, समर, जूनमध्ये या उलट होते. आर्क्टिक वर्तुळात आपण ध्रुवाकडे जात असताना दिवस वाढू लागतात. एकवीस जूनच्या मध्य उन्हाळ्यामध्ये सूर्य कधीही मावळत नाही आणि अखंड प्रकाशाचा, कंटिन्युअस डेलाईट, चोवीस तासांचा कालावधी पूर्ण होतो. उन्हाळ्यात आर्क्टिक वर्तुळाजवळील प्रदेशांना मध्यरात्रीच्या सूर्याची भूमी, Land of the Midnight Sun असे म्हणतात. उत्तर ध्रुवावर सहा महिने दिवस असतो. आकृती आठमध्ये पृथ्वीचे परिक्रमण आणि सूर्यपथाच्या पातळीशी असलेला तिचा अक्षीय कल, इन्क्लिनेशन दर्शविला आहे, ज्यामुळे वर्षातील वेगवेगळ्या वेळी दिवसाचा कालावधी आणि रात्रीच्या वेळेत फरक होतो. उत्तरी गोलार्धात, नॉर्दर्न हेमिस्फिअर, हिवाळ्यात डिसेंबरमध्ये आपण उत्तरेकडे जात असताना दिवसाचा कालावधी सतत कमी होत जातो. आर्क्टिक वर्तुळात सहासष्ट फ्रॅक एक दोन कॅरेट सर्क टेक्स्टेन बावीस डिसेंबरच्या मध्य हिवाळ्यामध्ये संपूर्ण दिवस फक्त अंधार असतो. आर्क्टिक वर्तुळाच्या पलीकडे संपूर्ण दिवस असलेल्या दिवसांची संख्या वाढत जाते, जोपर्यंत आपण उत्तर ध्रुवावर, नॉर्थ पोल पोहोचत नाही, जिथे अर्धे वर्ष संपूर्ण दिवस असतो. उन्हाळ्यात जूनमध्ये या उलट होते. आर्क्टिक वर्तुळात आपण ध्रुवाकडे जात असताना दिवस वाढू लागतात. एकवीस जूनच्या मध्य उन्हाळ्यामध्ये सूर्य कधीही मावळत नाही आणि अखंड प्रकाशाचा, कंटिन्युअस डेलाईट, चोवीस तासांचा कालावधी पूर्ण होतो. उन्हाळ्यात आर्क्टिक वर्तुळाजवळील प्रदेशांना मध्यरात्रीच्या सूर्याची भूमी, Land of the Midnight Sun असे म्हणतात. उत्तर ध्रुवावर सहा महिने दिवस असतो. आकृती आठमध्ये पृथ्वीचे परिक्रमण आणि सूर्यपथाच्या पातळीशी असलेला तिचा अक्षीय कल, इन्क्लिनेशन दर्शविला आहे, ज्यामुळे वर्षातील वेगवेगळ्या वेळी दिवसाचा कालावधी आणि रात्रीच्या वेळेत फरक होतो. दक्षिण गोलार्धात, सदर्न हेमिस्फिअर, नेमकी तीच प्रक्रिया उलट क्रमाने होते. ज्यावेळी उत्तरी गोलार्धात उन्हाळा असतो, त्याचवेळी दक्षिणी गोलार्धात हिवाळा असतो. दक्षिण ध्रुवावर मध्यरात्रीच्या वेळी मध्य उन्हाळा असतो. दोन. समान दिवस आणि रात्र, इक्वल डेज अँड नाईट्स. दिवस आणि रात्र समान असण्याला विषुववृत्त, इक्विनॉक्सस म्हणतात. वर्षातून दोनदा असे घडते, जेव्हा पृथ्वीच्या अक्षाची स्थिती सूर्याच्या दिशेने किंवा त्यापासून दूर झुकलेली नसते. यावेळी सूर्याचे किरण विषुववृत्तावर लंबरूप, व्हर्टिकली ओव्हरहेड पडतात. या तारखा सहसा मार्च एकवीस आणि सप्टेंबर तेवीस असतात.
तीन. ऋतुमानातील बदल, सीझनल चेंजेस. जेव्हा उत्तरी गोलार्धात नॉर्दर्न हेमिस्फिअर उन्हाळा असतो, आकृती नऊ, तेव्हा सूर्य क्षितिजावर सर्वात जास्त उंचीवर असतो, दिवस लांब आणि रात्री लहान असतात. समान कारणामुळे दक्षिणी गोलार्धात सदर्न हेमिस्फिअर नेमकी याच्या उलट परिस्थिती असते, म्हणजे हिवाळ्याच्या परिस्थितीत दिवस लहान आणि रात्री लांब असतात. फोर. पहाट आणि संध्याकाळ, डॉन अँड ट्वायलाइट. पहाट डॉन म्हणजे सूर्योदय आणि संपूर्ण दिवसाच्या प्रकाशाच्या दरम्यानचा कालावधी, तर संध्याकाळ ट्वायलाइट म्हणजे सूर्यास्त आणि संपूर्ण अंधार, कंप्लीट डार्कनेस यांच्या दरम्यानचा कालावधी. हे पृथ्वीद्वारे प्राप्त झालेल्या प्रसृत, डिफ्युज्ड किंवा अपवर्तित, रिफ्रॅक्टेड प्रकाशाच्या रिफ्लेक्टेड लाईट वस्तुस्थितीमुळे घडते. आकृती नाईन ए, समशीतोष्ण कटिबंधात ॲट the temperate region पहाट आणि संध्याकाळ, डॉन अँड ट्वायलाइट. आकृती नाईन बी, विषुववृत्तावर ॲट the equator पहाट आणि संध्याकाळ, डॉन अँड ट्वायलाइट. विषुववृत्तावर सूर्य क्षितिजावरून जवळजवळ लंबरूप व्हर्टिकल जातो आणि त्यामुळे पहाट क्षेत्रातून ट्वायलाइट झोन पटकन जातो. त्यामुळे पहाट आणि संध्याकाळचा कालावधी लहान असतो. समशीतोष्ण कटिबंधात टेम्परेट झोन पृथ्वीच्या अक्षाची स्थिती झुकलेली असल्यामुळे सूर्य उगवताना आणि मावळताना तिरकस ऑब्लिकली मार्गक्रमण करतो. त्यामुळे प्रकाशाचे किरण क्षितिजाच्या खाली असले तरी अपवर्तित प्रकाशामुळे प्रकाशित होणाऱ्या कालावधीसाठी अधिक वेळ लागतो. समशीतोष्ण कटिबंधात पहाट आणि संध्याकाळचा कालावधी लांब असतो आणि हिवाळ्यातील सर्वात गडद वेळेत तो केवळ ध्रुवीय प्रकाशाच्या पोलर लाईट स्वरूपात असतो. आकृती नऊ. पृथ्वीवरील ठिकाणांचे गणितीय स्थान निश्चित करणे, Mathematical location of places on the globe. पृथ्वीचा पृष्ठभाग खूप विस्तीर्ण आहे, ज्यामुळे कोणत्याही ठिकाणाचे अचूक स्थान निश्चित करण्यासाठी गणितावर आधारित पद्धत वापरल्याशिवाय ते जवळजवळ अशक्य आहे. या कारणास्तव जगाच्या नकाशावर काल्पनिक रेषा काढल्या गेल्या आहेत. अक्षांश, लॅटिट्यूड. अक्षांश म्हणजे पृथ्वीच्या केंद्रापासून विषुववृत्ताच्या उत्तरेकडील किंवा दक्षिणेकडील एखाद्या बिंदूचे कोनीय अंतर, अँग्युलर डिस्टन्स होय. हे अंतर विषुववृत्ताला समांतर, पॅरलेल असलेल्या रेषांमध्ये मोजले जाते. आकृती दहा अ. या रेषांना अक्षांश रेषा, लाईन्स ऑफ लॅटिट्यूड किंवा समांतर रेषा, पॅरलल्स म्हणतात. विषुववृत्त हे त्यांच्यामध्ये मध्यभागी येते. ध्रुवांकडे जाताना या रेषा लहान वर्तुळाकार होतात. विषुववृत्त शून्य कॅट्स असे दर्शवते आणि उत्तर आणि दक्षिण ध्रुव प्रत्येकी नव्वद कॅट्स असे दर्शवतात. विषुववृत्त आणि ध्रुव यांच्या दरम्यानच्या ठिकाणांचे अक्षांश शून्य कॅट्स असे ते नव्वद कॅट्स असे उत्तर किंवा दक्षिण या अंतराने दर्शविले जातात. एका ठिकाणाचे अचूक स्थान निश्चित करण्यासाठी प्रत्येक अंश डिग्री हे साठ मिनिटांमध्ये विभागले जाते आणि प्रत्येक मिनिट साठ सेकंदांमध्ये विभागले जाते. अक्षांशाच्या महत्त्वाच्या रेषा पुढीलप्रमाणे आहेत. विषुववृत्त zero to the power of circ, कर्करोषाचे वृत्त Tropic of Cancer twenty three frac one two to the power of circ N, मकरवृत्त Tropic of Capricorn twenty three frac one two to the power of circ S, Arctic वर्तुळ आर्क्टिक वर्तुळ Antarctic Circle sixty six frac one two to the power of circ S.
जसे पृथ्वी ध्रुवांवर किंचित सपाट झाली आहे, तसेच अक्षांशाच्या अंशाचे रेखीय अंतर, linear distance of a degree of latitude, विषुववृत्तापेक्षा ध्रुवांवर थोडे मोठे असते. विषुववृत्तावर हे अंतर अडुसष्ट पूर्णांक सातशे चार सहस्रांश मैल असते आणि ध्रुवांवर ते एकोणसत्तर पूर्णांक चारशे सात सहस्रांश मैल असते. सरासरी अंतर एकोणसत्तर मैल घेतले जाते. हे अंतर नकाशावर दोन ठिकाणांमधील अंतर मोजण्यासाठी उपयुक्त ठरते. उदाहरणार्थ, अठरा कॅट सर्ग पंचावन्न टेक्स्ट एन अक्षांश असलेले मुंबई हे ठिकाण विषुववृत्तापासून अठरा टाइम्स एकोणसत्तर अधिक बाराशे ऐंशी मैल किंवा त्याहून अधिक दूर आहे. रेखांश लॉंगिट्यूड. रेखांश म्हणजे विषुववृत्ताच्या बाजूने कोनीय अंतर, अँग्युलर डिस्टन्स मोजले जाते. आकृती इलेव्हन अ. हे अंतर प्रधान रेखावृत्ताच्या प्राईम मेरिडियन पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे मोजले जाते. प्रधान रेखावृत्तासारख्या या रेषांना रेखांश रेषा, लाईन्स ऑफ लॉंगिट्यूड किंवा याम्योत्तर रेषा, मेरिडियन्स म्हणतात. त्या ध्रुवांवर एकत्र येतात आणि विषुववृत्तावर सर्वात दूर असतात. आकृती दहा ब. रेखांशाचा अंश विषुववृत्तावर एकोणसत्तर पूर्णांक एक दशांश मैल असतो आणि ध्रुवांकडे जाताना तो कमी होत जातो, जिथे तो शून्य मैल होतो. रेखांश मोजण्यासाठी आरंभ रेषा झिरो मेरिडियन निश्चित करण्याबद्दल अनेक मतभेद होते. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये आंतरराष्ट्रीय करारांनी ग्रीनविच ग्रीनविच येथील वेधशाळेतून ऑब्झर्वेटरी जाणारी याम्योत्तर रेषा शून्य रेखांश झिरो मेरिडियन म्हणून स्वीकारली. याला प्रधान रेखावृत्त प्राईम मेरिडियन किंवा ग्रीनविच रेखावृत्त ग्रीनविच मेरिडियन म्हणतात. या रेखावृत्तापासून रेखांशापासून पूर्व आणि पश्चिम दिशेला एकशे ऐंशी कॅरेट सर्कपर्यंत रेखांश मोजला जातो. वेळेची आणि रेखांशाची गणना, लॉंगिट्यूड अँड टाइम. स्थानिक वेळ, लोकल टाइम. पृथ्वी एका दिवसात किंवा चोवीस तासांमध्ये तीनशे साठ कॅरेट सर्कमध्ये एकदा फिरते. त्यामुळे ती एका तासात पंधरा कॅरेट सर्क किंवा चार मिनिटांमध्ये एक कॅरेट सर्क फिरते. पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असल्यामुळे आपण पश्चिमेकडे प्रवास केल्यास वेळ गमावतो, लूज टाइम, आणि पूर्वेकडे प्रवास केल्यास वेळ मिळवतो, गेन टाइम. यावरून आपण निष्कर्ष काढू शकतो की आपण पूर्वेकडे जाताना ग्रीनविचच्या वेळेपेक्षा एक तासाने पुढे जातो आणि पश्चिमेकडे जाताना एक तासाने मागे जातो. जेव्हा ग्रीनविच येथे दुपारचे बारा वाजलेले असतात, तेव्हा पूर्वेकडील रेखांशावर असलेल्या ठिकाणांची वेळ नंतरची असते आणि पश्चिमेकडील ठिकाणांची वेळ आधीची असते. उदाहरणासह स्पष्टीकरण. तुम्हाला ग्रीनविचच्या वेळेमध्ये जीएमटीमध्ये दिलेले तास किंवा मिनिटे जोडून पूर्वेकडे असल्यास किंवा वजा करून पश्चिमेकडे असल्यास स्थानिक वेळ, लोकल टाइम आणि त्या ठिकाणाचे रेखांश शोधायचे असेल. उदाहरणासाठी, जहाजाचा कर्णधार, कॅप्टन ऑफ अ शिप, समुद्राच्या मध्यभागी आहे आणि त्याला त्याचे रेखांश लॉंगिट्यूड शोधायचे आहे. जर जीएमटी सकाळी आठ पूर्णांक शून्य शतांश वाजले असतील आणि त्याच्या स्थानिक वेळेनुसार दुपारचे बारा पूर्णांक शून्य शतांश वाजले असतील, याचा अर्थ त्याची वेळ ग्रीनविचच्या वेळेपेक्षा चार तास पुढे आहे. याचा अर्थ तो ग्रीनविचच्या पूर्वेकडे चार टाइम्स पंधरा कॅटसर्क किंवा साठ कॅटसर्क टेक्स्ट ईवर आहे.
प्रमाणित वेळ आणि वेळेची क्षेत्रे, Standard time and time zones. प्रत्येक गावात जर त्याची स्वतःची स्थानिक वेळ, लोकल टाईम ठेवली, तर एका गावातून दुसऱ्या गावात प्रवास करणाऱ्या लोकांसाठी वेळेतील फरक व्यवस्थापित करणे खूप अवघड होईल. उदाहरणार्थ, दोन जवळच्या गावांमधील स्थानिक वेळेत दहा मिनिटांपासून दहा तासांपर्यंत फरक असू शकतो. अशा प्रकारची अडचण टाळण्यासाठी आंतरराष्ट्रीय करारांनुसार, इंटरनॅशनल अग्रीमेंट्स, बऱ्याच देशांनी मध्यवर्ती रेखावृत्तावरून सेंट्रल मेरिडियन मोजलेली प्रमाणित वेळ, स्टँडर्ड टाईम स्वीकारली आहे. हे रेखांश सहसा सात फ्रॅक एक दोन कॅटसर्कच्या पटीत मल्टिपल्स असते आणि पंधरा कॅटसर्कचा फरक असतो. संपूर्ण जगाला वस्तुतः चोवीस वेळेच्या क्षेत्रांमध्ये, टाईम झोन्स विभागले गेले आहे. त्यापैकी प्रत्येकामध्ये पंधरा कॅड सर्क किंवा एक तासाचा फरक आहे. काही देशांनी त्यांच्या विशिष्ट भूभाग आणि समस्यांमुळे मानक वेळेपासून काही तासांचा नव्हे तर मिनिटांचा फरक असणारे स्थानिक वेळ क्षेत्र स्वीकारले आहेत. आंतरराष्ट्रीय वाररेषा, the international dateline. पूर्वेकडे जाणारा एक प्रवासी ग्रीनविचच्या वेळेपेक्षा जीएमटी एकशे ऐंशी कॅटसर्क पूर्वेकडील रेखांशापर्यंत पोहोचेपर्यंत वेळ मिळवत गेन्स टाईम जातो, तर पश्चिमेकडे जाणारा प्रवासी एकशे ऐंशी कॅटसर्क पश्चिमेकडील रेखांशापर्यंत पोहोचेपर्यंत बारा तास गमावतो, लुझर्स बारा आवर्स. अशा प्रकारे एकशे ऐंशी कॅटसर्क रेखावृत्ताच्या दोन्ही बाजूंमध्ये चोवीस तासांचा किंवा संपूर्ण एका दिवसाचा फरक असतो. हा फरक ज्या रेखावृत्तावर वार बदलतो त्याला आंतरराष्ट्रीय वाररेषा, इंटरनॅशनल डेटलाईन म्हणतात. हे नेमके तेच रेखावृत्त आहे जिथे पूर्वेकडून पश्चिमेकडे प्रवास करताना एक दिवस गमावला जातो, कारण वेळ वाढलेली असते, तर पश्चिमेकडून पूर्वेकडे प्रवास करताना एक दिवस मिळवला जातो. त्यामुळे जेव्हा आशियाई बाजूला मध्यरात्री शुक्रवार असतो, तेव्हा रेखांश ओलांडून अमेरिकन बाजूला मध्यरात्री गुरुवार असतो. म्हणजेच एखाद्याला दोनदा एकाच कॅलेंडर तारखेचा अनुभव घेता येतो. फर्डिनँड मॅगेलनने फर्डिनँड मॅगेलन अटलांटिक महासागरापासून पॅसिफिक महासागरापर्यंत आणि आंतरराष्ट्रीय वार रेषेच्या पश्चिमेकडील मार्गाने पंधराशे बावीसमध्ये जगप्रदक्षिणा पूर्ण केली. त्यांच्या चमूला एकशे ऐंशी कॅरसक रेखावृत्त ओलांडताना एक दिवस जोडावा लागतो हे माहीत नव्हते. त्यांनी पाच सप्टेंबर रोजी घरी पोहोचल्याचे मानले, तरी त्यांना सहा सप्टेंबर तारीख असल्याचे समजल्यावर धक्का बसला. आधुनिक विमान जे वेलिंग्टनहून वेलिंग्टन शुक्रवारी सकाळी पाच पूर्णांक शून्य शतांश वाजता निघते आणि सॅन फ्रान्सिस्कोला एक्केचाळीसशे मैल दूर त्याच दिवशी शुक्रवारी दुपारी दोन पूर्णांक शून्य शतांश वाजता पोहोचते. परंतु परतीच्या प्रवासात जेव्हा ते हवाईहून हवाई शुक्रवारी सायंकाळी सहा पूर्णांक शून्य शतांश वाजता निघते, तेव्हा ते वेलिंग्टनला रविवारी सकाळी अकरा पूर्णांक शून्य शतांश वाजता पोहोचते. तुम्ही याचे स्पष्टीकरण कसे द्याल? काही भूभागांवरील वेळेचा गोंधळ टाळण्यासाठी आंतरराष्ट्रीय वाररेषा पॅसिफिक महासागराच्या मध्यभागी एकशे ऐंशी कॅट सर्क रेखावृत्तावरून सरळ न जाता बेरिंगची सामुद्रधुनी, बेरिंग स्ट्रेट, फिजी, टोंगा आणि इतर बेटांच्या गटांना टाळण्यासाठी काही ठिकाणी वक्र, झिगझॅग मार्गाने जाते. यामुळे एकाच बेटावर किंवा देशात दोन वेगळे वार असण्याची अडचण येत नाही.